नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ विशेष करून लहान मुलांसाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण IT क्षेत्र, आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणतो, त्या क्षेत्रातील संगणक आणि तंत्रज्ञानाच्या जगातले काही महत्त्वाचे शब्द शिकणार आहोत, तेही ए पासून झेड पर्यंत. चला तर मग सुरू करूया. A for Android. Android म्हणजे आपल्या मोबाईल फोनमध्ये चालणारी एक ऑपरेटिंग सिस्टीम. जसे की तुम्ही तुमच्या फोनवर गेम्स खेळता, व्हिडिओ पाहता, हे सगळं अँड्रॉइडमुळेच शक्य होतं. B for browser. Browser म्हणजे एक ॲप्लिकेशन ज्याचा वापर करून आपण इंटरनेटवर विविध वेबसाईट्स पाहू शकतो, जसे की गुगल क्रोम किंवा Firefox. C for computer. Computer म्हणजे संगणक. हा एक असा डबा आहे जो खूप वेगाने गणितं करतो, गेम्स खेळायला मदत करतो आणि चित्र काढतो. D for download. Download म्हणजे इंटरनेटवरून एखादी गोष्ट, जसे की गाणं, चित्र किंवा गेम, आपल्या कॉम्प्युटर किंवा फोनमध्ये सेव्ह करणे. E for email. Email म्हणजे इलेक्ट्रॉनिक मेल. आपण इंटरनेटच्या मदतीने मित्रांना आणि नातेवाईकांना जलद मेसेजेस पाठवू शकतो. F for file. File म्हणजे डेटा साठवून ठेवण्याची एक जागा, जसे की डॉक्युमेंट, फोटो किंवा गाणं. G for Google. Google हे एक मोठे सर्च इंजिन आहे. तुम्हाला काहीही शोधायचं असेल तर तुम्ही गुगलवर शोधू शकता. H for hard disk. Hard disk म्हणजे कॉम्प्युटरमधील अशी जागा जिथे तुम्ही साठवलेल्या सर्व गोष्टी, जसे की फाईल्स आणि प्रोग्राम्स साठवल्या जातात. I for internet. Internet म्हणजे जगभरातील सर्व कॉम्प्युटर्स आणि फोन्सना जोडणारे एक जाळे. J for Java. Java म्हणजे एक प्रकारची प्रोग्रॅमिंग लँग्वेज. तिचा वापर अनेक ॲप्लिकेशन्स आणि गेम्स बनवण्यासाठी केला जातो. K for keyboard. Keyboard म्हणजे एक टायपिंगचे साधन ज्यावर बटणे असतात. याचा वापर करून तुम्ही कॉम्प्युटरवर टायपिंग करू शकता. L for laptop. Laptop म्हणजे छोटा आणि पोर्टेबल कॉम्प्युटर. तुम्ही त्याला कुठेही घेऊन जाऊ शकता. M for mouse. Mouse म्हणजे कॉम्प्युटरचा एक महत्त्वाचा भाग जो स्क्रीनवरील कर्सर ॲरो हलवतो. N for network. Network म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त कॉम्प्युटर्स एकमेकांशी जोडलेले असतात, जेणेकरून ते एकमेकांसोबत माहितीची देवाणघेवाण करू शकतील. O for online. Online म्हणजे जेव्हा तुम्ही इंटरनेटशी जोडलेले असता. P for password. Password म्हणजे एक गुप्त कोड. याचा वापर तुमच्या अकाउंटला सुरक्षित ठेवण्यासाठी होतो. Q for QR code. QR code म्हणजे एक चौकोनी बारकोड. तुम्ही तो स्कॅन केल्यास तुम्हाला माहिती मिळू शकते. R for robot. Robot म्हणजे मानवाने बनवलेली एक मशीन जी मानवी कामं करू शकते. S for software. Software म्हणजे कॉम्प्युटरमध्ये चालणारे ॲप्लिकेशन्स आणि प्रोग्रॅम्स, जसे की games. T for tablet. Tablet म्हणजे मोबाईल फोनपेक्षा मोठा असलेला एक touchscreen computer. U for USB. USB म्हणजे एक छोटा पोर्ट ज्याचा वापर पेन ड्राईव्ह किंवा दुसऱ्या डिव्हायसेसना जोडण्यासाठी होतो. V for virus. Virus म्हणजे एक असा प्रोग्रॅम जो कॉम्प्युटरमध्ये जाऊन त्याला खराब करतो.
W for Wi-Fi. Wi-Fi म्हणजे इंटरनेटला बिना वायरने जोडणारी एक technology. X for XML. XML म्हणजे इंटरनेटवरील माहिती साठवून ठेवण्यासाठी वापरली जाणारी एक भाषा. Y for YouTube. YouTube म्हणजे एक वेबसाईट जिथे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. Z for zip file. Zip file म्हणजे अनेक फाईल्सना एकत्र करून छोटी बनवणारी एक कॉम्प्रेस्ड फाईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलांची वोकॅब्युलरी वाढण्याच्या हेतूने अशा स्वरूपातील अल्फाबेट व्हिडिओ हवी असल्यास कमेंटमध्ये विषय सुचवावे. अशाच आणखी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.